थंडी पावसाच्या दिवसामध्ये idli dosa जर आपल्याला बनवायचं असेल तर अशा दिवसामध्ये इडली डोशाचं पीठ जे आहे ते नीट असं आंबत नाही किंवा फुलून वर येत नाही. तर आज आपण बनवणार आहोत इडली आणि त्यासोबत छानशा चटणीची सुद्धा रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्हाला जर मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडल्या बनवायच्या असतील आणि या पद्धतीनं तुमचं पीठ फुलून वर यावं असं तुम्हाला वाटत असेल तर मी सांगितल्याप्रमाणे डाळ तांदळाचं योग्य प्रमाण घेऊन तुम्ही जर अशा इडल्या बनवल्या तर तुमच्यासुद्धा इडल्या इतक्या सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार बनू शकतात, याची शंभर टक्के खात्री तुम्हाला मी देते. चला तर मग पाहूयात ही इडली चटणीची रेसिपी कशी बनवायची ते. नमस्कार, मी Deepali cook with Deepa and lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. इडली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मोठा तांदूळ. शक्यतो इडली असेल, डोसा असेल तर त्यासाठी मोठा तांदूळ वापरला जातो आणि तोही जुना असणारा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे मोठा तांदूळ नाही आहे, रोजच्या वापरातला जर बारीक तांदूळ असेल तोही तुम्ही घेऊ शकता, पण तो शक्यतो जुना तांदूळ असावा याची मात्र खात्री करून घ्यायची आहे. कारण नवीन तांदूळ जर तुम्ही घेतला तर त्याच्या इडल्या चिकट होतात. त्यामुळं इथे एक टीप लक्षात ठेवायची की शक्यतो तांदूळ हा आपल्याला इथं जुनाच घ्यायचा आहे. आता याचं प्रमाण आपण पाहूयात की ह्या वाटीने मी इथं तीन वाट्या हा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही ग्लासच्या साहाय्याने किंवा कोणत्याही भांड्याच्या साहाय्याने जर याचं प्रमाण घेत असाल तर पुढचे सर्व जिन्नस याच मापाने आपल्याला घ्यायचे आहेत. तर असं ह्या वाटीने तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ इथं घेतलेली आहे. आता हे डाळ तांदूळ मी एकत्र भिजायला घालणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल की डाळ वेगळी आणि तांदूळ वेगळे भिजत घालायचे आहेत तर तसंही तुम्ही वेगळं वेगळं भिजत घालू शकता. आता याच्यामध्ये घालूयात एक चमचा मेथीदाणे. मेथीदाणे घालायचं अजिबात स्किप करायचं नाही, कारण या मेथीदाण्यामुळेच या पिठामध्ये उष्णता निर्माण होते आणि पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं. आता सगळं साहित्य घालून झालेलं आहे. आता हे डाळ तांदूळ दोन वेळेला पाणी टाकून स्वच्छ असे धुवून घ्यायचे. पण धुवून घेताना एक काळजी घ्यायची की रगडून किंवा चोळून अजिबात धुवायचे नाहीत, तर अलगद हाताने हे डाळ तांदूळ धुवायचे आहेत. दोन वेळेला स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर तिसऱ्या वेळेला ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं किती, तर इथं मी सांगते की डाळ तांदळाच्या वर आपल्या हाताचं मधलं बोट जे आहे त्याची दोन पेरं वर पाणी आलं पाहिजे, इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि त्यानंतर पाच ते सहा तासासाठी हे डाळ तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. अगदी रात्रभरसुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता. आता हे सर्व साहित्य पाच ते सहा तासासाठी मी भिजत ठेवलं होतं. आता त्यानंतर डाळ तांदूळ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. हे आपण वाटायला घेणारच आहोत, पण त्या अगोदर आपल्याला पोहे भिजत घालायचे आहेत. आता या पोह्यांचं प्रमाण आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने पाऊण ते एक वाटी आपल्याला इथं पोहे घ्यायचे आहेत. आता हे पोहे स्वच्छ असे एक ते दोन वेळेला पाणी घालून धुवून घ्यायचे आणि त्यानंतर तिसऱ्या वेळेला पाणी घालून हे चांगले असे भिजत घालायचे आहेत. आता भिजण्यासाठी याला फार कमी वेळ लागतो. डाळ तांदूळ वाटून होईपर्यंत आपले हे पोहे चांगले भिजले जातात.
आता पोहे साईडला ठेवून देऊयात. डाळ आणि तांदूळ इथं पहा, डाळीचा किंवा तांदळाचा एक तुकडा जर तुम्ही हातावर घेतला तर त्याचा पटकन असा भुगा होतो. याचाच अर्थ असा की डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. शेवटच्या बॅचमध्ये पोहे याच्यामध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. आता बघा, डाळ तांदूळ या मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये घालायचे, अगदी दोन ते तीन पळ्याच घालायचं. आणि वाटताना डाळ तांदूळ भिजायला घालताना जे आपण पाणी घातलेलं आहे तेच पाणी याच्यामध्ये वापरायचं, दुसरं पाणी याच्यामध्ये वापरायचं नाही. आता इडलीचं पीठ जे असतं ते डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं घटसर असं असतं, तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता पिठाची कन्सिस्टन्सी आपण पाहूयात की कशा पद्धतीने हे पीठ मी इथं वाटून घेतलेलं आहे. आता वाटताना ह्याची आपल्याला फाईन पेस्ट अशी करायची नाही किंवा अगदी बारीक असं वाटायचं नाही, तर इडलीसाठीचं जे पीठ असतं ते रवाळ किंवा कणीदार राहिलं तरीसुद्धा चालू शकतं. अगदीच काही बारीक वाटलं गेलं पाहिजे असं काही नाही. असं थोडं थोडं करून तीन ते चार बॅचमध्ये हे पीठ वाटून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ही शेवटची बॅच आहे, याच्यामध्ये दोन पळ्या हे डाळ आणि तांदूळ मी घातलेलं आहे, अगदी शेवटचं जे उरलेलं आहे ते. आता याच्यामध्ये हे पोहे घालून वाटायचं आहे. आता पोह्यांनी बघा भरपूर असं पाणी शोषून घेतलेलं आहे. हे सगळेच पोहे याच्यामध्ये घालायचं आणि चांगली अशी पेस्ट करून घ्यायची. असंच सगळे डाळ तांदूळ आणि पोहे वाटून झालेले आहेत. आता हे पीठ एका मी मोठ्या फुलपात्रामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पीठ हलवताना एकाच दिशेने हलवून घ्यायचं आहे. आता इथं मी पळीचा वापर केलेला आहे. हाताने जर तुम्ही पीठ हलवत असाल तर एकाच दिशेने आपला हात फिरला गेला पाहिजे, असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता इथं आपण पीठ फुलवण्यासाठीची ट्रिक वापरणार आहोत. इथं मी घेतलेला आहे पसरट आकाराचा कुकर. कुकर नसेल तर तुम्ही मोठं जाड तळाचं भांडंसुद्धा घेऊ शकता. आता हा कुकर जो आहे तो तीन ते चार मिनिटं मोठ्या गॅसवरती असा गरम करून घ्यायचा. तीन ते चार मिनिटं कुकर गरम होण्यासाठी पुष्कळ होतात, किंवा तुम्ही जर भांडं वापरत असाल तर भांडं असंच गरम करून घ्यायचं आहे. आता इथं गॅस मी बंद केलेला आहे आणि या कुकरच्या आतमध्ये बसेल असं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे पातेलं बसून त्याच्यावरती झाकण लागलं पाहिजे असं पातेलं घ्यायचं आणि हे पातेलं या कुकरच्या आतमध्ये असं ठेवून द्यायचं. शक्यतो स्टीलचं पातेलं वापरायचं आहे. ॲल्युमिनियमचं पातेलं जर वापरलं तर पिठाला काळपटपणा येतो, त्यामुळे स्टीलचंच पातेलं वापरायचं आहे. आता या भांड्याच्या अर्ध्यापर्यंत हे पीठ आलेलं आहे, असं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जर जास्त पीठ असेल तर तुम्ही कुकरपेक्षा मग मोठ्या भांड्याचा वापर करू शकता. आता पातेल्याच्या वर मी एक प्लेट झाकलेली आहे आणि त्याच्यावरती कुकरचं झाकण लावून दिलेलं आहे. शिटी किंवा रिंग इथं काढलेली नाही, असंच घट्ट झाकण लावून ठेवायचं आणि नऊ ते दहा तासासाठी हा कुकर एखाद्या उबदार ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. जिथं ऊब येते अशा ठिकाणी ठेवायचा, पण बिलकुलही आठ ते नऊ तास या कुकरला हलवायचं नाही. तर नऊ तासासाठी हा कुकर मी एका उबदार ठिकाणी ठेवला होता.
आणि नऊ तासानंतर पाहूयात की याच्यातलं पीठ किती छान पद्धतीनं फुलून वर आले. वाव, मस्त, किती छान पद्धतीनं हे पीठ फुललेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता. पातेल्याच्या वर जी प्लेट मी झाकलेली होती तीसुद्धा बाजूला सारून याच्यातलं पीठ कुकरमध्ये सांडलेलं आहे. इतकं हे पीठ छान पद्धतीनं आंबलेलं आहे. असं पीठ तुम्हाला जर आंबायचं असेल तर ही ट्रिक तुम्ही इथं वापरू शकता. आता कुकरमध्ये बघा किती सारं पीठ सांडलेलं आहे. हे सुद्धा पीठ आपण त्या पातेल्यामध्ये घालूयात आणि त्यानंतर हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं पळीने एकजीव करून घ्यायचं आणि व्यवस्थित एकाच दिशेने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. इडल्या बनवण्यासाठी जितकं पीठ आपल्याला लागणार आहे ते पीठ एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या फुलपात्रामध्ये काढून घ्यायचं आणि जास्तीचं पीठ तुम्ही चार ते पाच दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता याच्यामध्ये एक चमचा पाणी घातलेलं आहे आणि एक चमचा मीठ घालून पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. पळी अधेमध्ये कुठेही कशीही हलवायची नाही, एकाच दिशेने हलवायची. आणि हे पीठ ज्यावेळी मी तयार करत होते तर त्याच वेळेला स्टीमरमध्ये मी पाणी आता गरम करायला ठेवलेलं आहे. ज्यावेळी स्टँड ठेवणार तर त्यावेळेला हे पाणी असं उकळतं असलं पाहिजे. दीड ते दोन ग्लास स्टीमरमध्ये पाणी टाकलेलं आहे. इडली पात्राला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे इडल्या निघताना पटकन अशा निघल्या जातात. एका वेळेला सगळ्या स्टँडला मी आता तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं. आता पीठ टाकताना अगदी काटोकाट हे भरायचं नाही, थोडीशी जागा वर शिल्लक ठेवायची, म्हणजे इडली फुलून वर यायला वाव मिळतो. असे सगळे स्टँड एका वेळेला तयार करून घ्यायचे. आता ही इडलीची प्लेट जी आहे ती दोन ते तीन वेळेला अशी थोडीशी आपटून घ्यायची, म्हणजे ह्याच्यामध्ये जी काही हवा आहे ती बाहेर निघून येते आणि त्यानंतर इडली व्यवस्थित सेट व्हायला मदत होते. आता स्टीमरमधलं पाणी उकळतं आहे, असं उकळतं पाणी स्टँड ठेवण्याच्या अगोदर आपल्याला हवं आहे. आता याच्यामध्ये हे स्टँड ठेवून द्यायचे. आता हे स्टँड ठेवताना असे ठेवायचे की आता हे जे तुम्हाला होल दिसतात चारी बाजूला ह्या प्लेटच्या होल आहेत, तर त्या होलच्या वर दुसरी प्लेट ठेवताना अशी ठेवायची की ही दुसरी इडली त्या होलांच्या वर आली पाहिजे, म्हणजे त्या होलातनं जी येणारी वाफ आहे ती वरच्या इडलीला लागली पाहिजे. अशा पद्धतीनं ह्या प्लेट ठेवून द्यायच्या आणि हाय फ्लेमवरती दहा ते बारा मिनिटं हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता इकडं इडल्या आपल्या तयार होतातच आहेत, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूयात. चटणी बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला ओला नारळ. नारळाचा अर्धा भाग म्हणजे अर्धी वाटी नारळ इथं घेतलेला आहे आणि वरचं जे काळपट साल येतं नारळाचं ते मी काढून घेतलेलं आहे. तर असं पांढरा शुभ्र नारळ आपल्याला इथं घ्यायचा आहे. याच्यावरची साल काढल्यामुळं खाताना चटणी खूप छान अशी लागते. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा फुटाण डाळ, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. हे सगळे जिन्नस आता एकत्र वाटून घेऊयात. तुम्हाला फक्त पांढरी चटणी जर बनवायची असेल तर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची नाही आहे.
आणि हिरव्या मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला कमी जास्त तिखट लागतं त्या प्रमाणात त्याच्यामध्ये घालू शकता. याच्यावरून थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी वाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जितकी पातळ तुम्हाला चटणी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून ही पातळ करू शकता. आता अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता की किती स्मूथ अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. खाताना खूप छान अशी ही चटणी लागते. आता याच्यावरून तडका देऊन घेऊयात. एका छोट्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे आणि तडका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा घातलेली आहे राई. कढीपत्ता घालूयात, नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं, कारण या कढीपत्त्याची टेस्ट खूप छान अशी या चटणीमध्ये लागते. हवा असल्यास तुम्ही अगदी चिमूटभर जिरेसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची की तेल असं कडकडीत गरम असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये राई जी आहे ती व्यवस्थित अशी तडतडली गेली पाहिजे, तरच चटणीला छान अशी टेस्ट येते. आता ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे आणि बारा मिनिटे बरोबर झालेली आहेत. बारा मिनिटांपेक्षा जास्त इडलीला ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर मग इडली जास्त वेळ राहिली तर ती रबरासारखी अशी लागते. आता व्यवस्थित अशी वाफवली गेली की नाही ते पाहूयात. सुरी किंवा चमचा घ्यायचं आणि इडलीमध्ये थोडंसं असं रोवून पाहायचं. या सुरीला पीठ चिकटलेले नाही, म्हणजे याचा अर्थ असा की इडल्या छान अशा तयार झालेल्या आहेत, वाफवल्या गेलेल्या आहेत. आता दुसऱ्या स्टँडमधली तुम्हाला इडली दाखवते. तीही तितक्याच छान पद्धतीनं अशी फुगलेली आहे आणि स्पॉन्जी आणि जाळीदारसुद्धा झालेली आहे. आता इडली पात्रातनं या सगळ्या इडल्या बाहेर काढून घेऊयात. सुरी घ्या किंवा चमच्याच्या साह्याने या अलगद अशा निघतात, कारण तळाला आपण तेल लावलेलं आहे त्यामुळं इझिली अशा या निघतात. पहा काय जाळीदार इडली तयार झालेली आहे आणि इडली पात्राला ज्या कुठेही चिकटलेली नाही किंवा जास्त अशी दडदडीत झालेली नाही किंवा चिवट चिकट रबरासारखी अशी झालेली नाही, तर तितकीच मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तर अशा सगळ्या इडल्या बनवून मी आता तयार केलेल्या आहेत. हाताने जर तुम्ही दाबली आणि पुन्हा जर सोडलं तर पुन्हा ती आपला आकार धरते, इतकी ती स्पॉन्जी अशी झालेली आहे. हे जर प्रमाण वापरून तुम्ही जर इडल्या बनवल्या तर तुमच्यासुद्धा इडल्या अशाच इतक्या जाळीदार बनवू शकतात. इथं जाळी पहा काय सुंदर अशी त्याला धरलेली आहे. तर अशा इडल्या तुम्ही आजच बनवून पहा आणि त्यासोबतची चटणीची रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कुरकुरीत डोसा कसा बनवायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ती रेसिपी अवश्य माझ्या चॅनलवरती पाहू शकता. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.